रे गोपाळा, नंदलाला रे गोपाळा, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, मथुरेला नंदलाला रे गोपाळा, नंदलाला रे गोपाळा, नंदलाला रे गोपाळा. निघून गेल्या गवळणी थाट, निघून गेल्या गवळणी थाट, अडवू नको तू आमची वाट, अडवू नको तू आमची वाट, उशीर झाला बाजाराला, उशीर झाला बाजाराला, नंदलाला रे गोपाळा, नंदलाला रे गोपाळा, नंदलाला रे गोपाळा. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, कृष्ण सदाची पडली बाधा. राम काय मगाचपासून हे माऊली थांबले. कुठलं गाणं बोलले तुम्ही? आता कोठे धावे मन. मला ते गाणं पूर्ण लक्षातच नाहीये. तुमच्या समोर येते चाल बनवतो, जेवढं गाता येईल तेवढं गातो. हा, म्हणजे एक अंतरा झाला तर एक अंतरा, दोन अंतरा झाले तर दोन अंतरा.
चरण देखिलिया भाग गेला क्षीण गेला, भाग गेला क्षीण गेला, भाग गेला क्षीण गेला. एका जनार्दनी गवळण राधा, कृष्ण सखाची जडली बाधा. ऍक्च्युली असं खूप सोपं आहे, म्हणजे पुण्यात ही गोष्ट बोलतोय, जरा जपून बोललं पाहिजे. म्हणजे संगीत आहे ना, संगीत हे हृदयातून हृदयापर्यंत पोहोचलं पाहिजे, एवढंच असतं. शिकवणारे मला खूप अवघड करून शिकवतात. बघा ना, निम्म्या लोकांना कळत नाही राग काय, तान काय, पलटा काय. आपण त्यांना म्हणजे शिकायचं असतं खायला, ते जिरवायला शिकवतात. म्हणजे चालायचं, जेवल्यानंतर कसं चालायचं असतं. थोडक्यात हा माझा विचार झाला. गाणं खूप सोपं आहे. म्हणजे थोडक्यात काय, we are the messenger between God and a human being. आमचं काम तेवढंच आहे की जे काही संतांनी लिहिलंय ते सोप्या पद्धतीत तुमच्यापर्यंत पोहोचवावं, एवढंच काम आमचं आहे. बघा आता गाण्यात काय काय करू शकतो. बडा दुख देना तेरे लखन ने, बडा दुख देना तेरे लखन ने, बडा दुख देना. सुध बुध बिसराई मोरे ने दे चुरा, सुध बुध बिसराई मोरे ने दे चुरा, मोरा मुश्किल कर दिया जीना, बडा दुख देना तेरे लखन ने, बडा दुख देना. एका जनार्दन गोळन राधा, कृष्ण सखाची जडली बाधा, उशीर झाला बाजाराला, उशीर झाला बाजाराला, नंदलाला रे गोपाळा, नंदलाला रे गोपाळा, जाऊ दे मला, जाऊ दे मला, जाऊ दे मला, जाऊ दे मला, मथुरेला नंदलाला रे गोपाळा, नंदलाला रे गोपाळा, नंदलाला रे गोपाळा.
धन्यवाद. शेवटचा छान असा गझल ऐकवतो तुम्हाला. सगळं शेवटच्या गझलमध्ये आहे. तर आता आमच्याकडे एक वाद्यक आहे जो तबला वाजवतो, त्याला दिसत नाही बिलकुल. एकदा जोरदार टाळ्या त्यासाठी. पण सगळ्यात मारडा फोन तो वापरतो आमच्याकडे.